नमस्कार, Maharashtra Bhushan News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आता पाहू बातम्या विस्ताराने.
नमस्कार, मी रोहिदास, AR news आणि Maharashtra Bhushan न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. दर्शको, सध्या विधानसभा रणधुमाळीला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत आपण पाहतोय की पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघात काय चित्र आहे. एकंदरीत या मतदारसंघामध्ये अनेक उमेदवार उभारलेले आहेत. आपण आज पंढरपूर मंगळवेढा विधानसभा मतदारसंघातील मंगळवेढा तालुक्यातील नंदेश्वर या गावात आहोत. एकंदरीत काय परिस्थिती आहे हे जनतेच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. नमस्ते, काय म्हणताय साहेबा? लय असं उभारलं लांब.
आम्ही समाधान आवताडेकडची माणसं आहे.
आपल्याला तो प्रश्न नाही. आम्ही काय म्हणतो माहिती आहे का, ह्या 35 गावावर राजकारण चालतं एकंदरीत. हा, या 35 गावात जो मतदान लीड जाईल तो आमदार ठरतोय. एकंदरीत या 35 गावाचा विकास झालाय का, बदल झालाय का, काय काय रस्ते बस्ते झाले का?
आत्तापर्यंत विकास काहीच नाही. समाधान आवताड्यानं रस्त्याचा विकास केला आहे, पुन्हा पाण्याचा विषय सोडवला आहे, त्याची वर्क ऑर्डर झाली, काम चालू होईल आता.
रस्ते झाले का? आपला प्रश्न असा आहे. हम्म. हम्म, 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 हम्म.
पुन्हा हे रस्त्यावर दिसते ते पेवर ब्लॉक असो, कॉन्क्रीटचे रस्ते, सगळं समाज मंदिरं, काय शॉपिंग सेंटर, सगळी कामं त्याच्या काळात झाली आहेत.
हम्म, हम्म.
आणि 1.5 वर्षात जेवढा विकास झाला तो मागच्या 50 वर्षात झाला नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यामुळे समाधान आवताडे हा 100% निवडून येणार आणि कमीत कमी 30,000च्या फरकानं निवडून येणार.
पाणी जास्त येणार आहे, समाधान येणार आहे, कारण विकास भरपूर कामं केले त्यांनी असं.
हां. आणि त्याला स्वतःला त्या आमदारकीचा थोडासुद्धा उपयोग करायचा नाही, दुसऱ्यासाठीच करायचा आहे.
बरोबर बरोबर आहे,
कारण तो पैशा पाण्यानं मगरगंड माणूस आहे.
बरोबर आहे.
प्रपंच व्यवस्थित केलेला आहे, दुसऱ्याचे प्रपंच सुधारण्यासाठी त्याला राजकारण करायचं आहे.
एकंदरीत ह्या गावचा पाणी प्रश्न असेल सोडवतील असं वाटतंय.
अहो 1000% आम्ही राजकारणी माणसं आहे, 40 वर्षे राजकारणात आहे.
हम्म, हम्म.
त्या कामाची वर्क ऑर्डर झाली, प्रशासकीय मान्यता झाली, त्याचं टेंडर झालं, ठेकेदाराकडे काम गेलं, आता काम चालू होते, महिन्याभरात निवडणूक झाली का, त्यामुळं खात्री आहे आता.
हो, विषयच नाही. समाधान आवताडे पाणी आणतील खात्री आहे असं ते सांगतायत. नमस्कार, काय म्हणताय?
नमस्ते. चांगलं आहे वातावरण,
तुमच्या गावात काय विकास झालाय गावचा?
लय विकास आहे.
रस्ते,
रस्ते झाले तर पुन्हा सभामंडप झाले, ते
हां, हम्म, हम्म. पाणी
पाण्याचे बी झाले काम, आता चालू होते थोड्या दिवसात.
पाणी आहे गावाला तुमच्या शेतीला वापरायला?
शेतीला तर अजून पाणीच काम आता चालू झालेलं कुठलं आहे, आता पावसाळ्या पाण्यावर जाईल.
पावसाच्या पाण्यावरच आहे. कारण आता मी बघतोय 25 वर्ष झाले पाणी आणणार पाणी आणणार असा विषय चाललाय. एकंदरीत ह्या 35 गावावर राजकारण झालं, पण 35 गावाचा म्हणावा तसा विकास झाला वाटतंय का हो तुम्हाला?
पहिले जे आमदार होतं ते बाकीचे पहिले आमदारांनी काय केलंच नाही हो, नुसतं मोकळं कागदावर आपलं येड्यात काढलं जनतेला.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
आमदार साहेबांनी आता शिकलेले लोक आहेत, आता यूट्यूब आपल्या गुगलवर जर गेलं 24 गावची उपसा सिंचन जर टाकलं तर समधी माहिती येते त्याच्यावर.
हम्म. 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 हम्म, हम्म, हम्म.
आणि खोटे ह्यांच्यासारखं काय बोललं नाही हो.
हम्म. आता विश्वास कोणावर आहे तुमचा?
समाधान दादा आवताडे.
समाधान 100%.
हां, 100%.
म्हणजे एकंदरीत बघतोय आपण ग्राउंड रिपोर्टच्या माध्यमातून की या ठिकाणी गावचा विकास झाला आहे का नाही हे आपण पाहतोय. या ठिकाणी समाधान आवताडे हे आणतील पाणी असा विश्वास व्यक्त केलेत काही नागरिक. तर एकंदरीत आपण पाहिलं या होत्या जनतेच्या प्रतिक्रिया. सावंत एक एक आणि काही जण म्हणतात की समाधान आवताडे हे यांच्यावर विश्वास आहे, ते या भागातील प्रश्न सोडवतील, पाणी प्रश्न असेल किंवा रस्ते सुविधा असतील तर सोडवतील. अशा पद्धतीने संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी जाणवले. तरी आपण पाहिलं तर हा व्हिडिओ नक्की आवडला तर लाईक करा दर्शको, आणि जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण विधानसभेचे नवीन नवीन अपडेट्स आपण वेळेवर आपल्याला पोहोचवतोय, ते अपडेट तुम्हाला सगळ्यात अगोदर पोहोचतील. तरी पाहत राहा, अपडेट राहा या न्यूज आणि Maharashtra Bhushan News. धन्यवाद.